तेराव्याची जेवण आटपून घराकडे वाट धरली होती, पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. वाटेतच काळानं घाला घातला आणि भीषण अपघातात पंधरा जणांनी आपला जीव गमावलाय. हृदयद्रावक घटना घडल्याने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. हरतालिकेच्या दिवशी घडलेल्या भीषण अपघातानं संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे एका भीषण रस्त्यात अपघात झाला, ज्यात पंधरा जणांनी जीव गमावलेला आहे. अनेक जण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती समोर येत आहे. या घटनेनं मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी संध्याकाळी मॅक्स लोडर आणि रोडवेज बसमध्ये जोरदार धडक झाली आणि भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की पंधरा जणांनी जागीच जीव गमावला. मॅक्स लोडरमध्ये सुमारे तीस जण होते आणि ते सर्वजण मुकुंदा खेडा येथे जवळच्या नातेवाईकांच्या तेराव्यासाठी गेले होते. तेराव्यानंतर सर्वजण खंडोलीजवळील शेवला गावात परतत होते. आग्रा अलीगड बायपासवर मिताई गावाजवळ ही दुःखद घटना घडली. मृतामध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. पोलीस अधीक्षक निपुण अग्रवाल यांनी सांगितलं, अपघातातील सर्व जखमी सासनीहून खंडोलीकडे जात होते. चालकाला अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जखमीपैकी चार जणांची प्रकृती अधिक चिंताजनक असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सोशल मीडियावरती या घटनेबाबत शोक व्यक्त केला जात आहे. तसेच अपघाताबाबत दुःख व्यक्त देखील केलं जात आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.